Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई महानगरपालिकामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याची जेवढी चर्चा झाली नाही तेवढी चर्चा किंवा त्याच्यापेक्षा जास्त चर्चा ही छत्रपती संभाजीनगरमधल्या राड्याची झाली आहे. मग ती भारतीय जनता पार्टीतले नेते विरुद्ध कार्यकर्ते, शिवसेनेतले नेते विरुद्ध नेते किंवा MIM पक्षामध्ये पडलेली उभी फूट. पण या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा होणं गरजेचं असतानाच आता आपण संभाजीनगरमध्ये पोहोचलेलो, जिथे राजेंद्र जंजाळ यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे. कारण युतीची एकीकडे घोषणा झालेली होती आणि त्याच दिवशी राजेंद्र जंजाळ यांनी समर्थकांसोबत पालकमंत्री संजय शिरसाट यांचं निवासस्थान गाठलं आणि बाहेर गोंधळ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी संजय शिरसाट यांना युती तोडण्याची घोषणा करावी लागली. अर्थात त्यांनी त्या युती तुटण्याचा दोष जरी भाजपला दिलेला असला तरी ही युती तुटण्यामागे किंवा इक्वेशन बदलण्यामागे राजेंद्र जंजाळ यांचा हात होता असं सांगितलं जातं. आणि राजेंद्र जंजाळ आपल्यासोबत आहेत. भाऊ, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण सगळ्या गोष्टींबद्दल बोलूयात, पण युती का तुटली, का तोडावं लागली आणि ह्याच्यामध्ये कुणाचा दोष आहे, कुणामुळे सगळं करावं लागलं?
नाही, युती तुटण्याचं सगळ्यात मुख्य कारण असं आहे की जेव्हा भारतीय जनता पार्टीसोबत आम्ही जी काही समिती गठीत करण्यात आली होती दोन्ही बाजूनी, त्या समितीच्या बैठकीला पहिल्या वेळेस जेव्हा बसलो त्यावेळेस पहिल्या वेळेस त्यांनी आम्हाला 33 जागा ऑफर केल्या. त्याच्यानंतर दुसऱ्या बैठकीला बसलो, त्यांनी आम्हाला 30 जागा ऑफर केल्या. त्याच्यानंतर परत त्या जागेवर चर्चा करत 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 आम्ही जेव्हा शेवटला आलो की ज्या वेळेस महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या दोघांनी जेव्हा मध्यस्थी केली तेव्हा असं ठरलं की 40 जागा ह्या भारतीय जनता पार्टीने आम्हाला सोडाव्यात आणि युतीची घोषणा उद्या करावी. आणि जेव्हा त्याच्यावर एकमत झालेला असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रस्ताव लिखितमध्ये आला तर तो फक्त आणि फक्त 37 जागेचा होता आणि त्याच्यामध्ये एक प्रभाग असा होता की तो प्रभाग आम्ही मागितलाच नव्हता. म्हणजे आम्हाला केवळ 33 जागा ते देत होते आणि 33 जागेवर युती करून लढणं आमच्या पक्ष म्हणून आमच्यासाठी शक्य नव्हतं, कारण कार्यकर्ते आमच्याकडे प्रचंड होते, लोकांची तयारी झालेली होती. या शहरामध्ये 2 आमदार आमचे आहेत, खासदार आमचे आहेत आणि एवढी सगळी ताकद असताना, कार्यकर्त्याची मजबूत फळी आमच्याकडे असताना एवढ्या कमी जागेवर लढणं ते शक्य झालं नसतं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने युती या ठिकाणी तुटलेली आहे.
पण त्या दिवशी काय घडलेलं, मला त्या दिवशी संध्याकाळचा तो घटनाक्रम जाणून घ्यायचा. तुम्ही आणि तुमचे समर्थक संजय शिरसाट यांच्या बंगल्यासमोर जमले आणि त्याच्यानंतर सगळे गोष्टी फिरल्यात, मग सकाळी PC घेतली शिरसाटांनी ती घोषणा केली.
नाही, मी आणि माझे समर्थक नव्हते, मी आणि शिवसैनिक होते. समर्थक त्यांना मानता येणार नाही. ज्या वेळेस भारतीय जनता पार्टी फक्त 33 जागा आपल्याला देते आणि आपण त्याच्यावर युती करतोय, ही जेव्हा बातमी माझ्यापर्यंत पोचली तर मी मीडियाशी बोलताना सांगितलं की आता 33 जागा जर मिळत असेल तर मी थांबतो आणि एका कार्यकर्त्याला संधी देतो, म्हणजे किमान एक कार्यकर्ता तरी ॲडजस्ट होईल. आणि ज्यावेळेस मी लढणार नाही ही बातमी मीडियाच्या माध्यमातून बाहेर आली तेव्हा माझे तर प्रचंड सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे लोक जमा झाले, नागरिक त्याच्यामध्ये होते, मतदार होते आणि यांच्या सगळ्यांचं म्हणणं झालं की तुम्ही माघार घेऊ नका. मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आपल्याकडं ऑलरेडी आपल्याला जागा कमी मिळणार आहे आणि कमी जागेमध्ये कार्यकर्त्याच्या डोक्यावर पाय ठेवून मला या ठिकाणी मोठं व्हायचं नाही. माझ्याऐवजी एखादा कार्यकर्ता नगरसेवक झाला तरी चालेल, पण आता मी थांबलो पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. परंतु त्यांनी पालकमंत्र्याशी भेटण्याचा हट्ट केला. मग आम्ही सगळेजण मिळून पालकमंत्र्याकडे गेलो आणि त्या लोकांनी हेच सांगितलं, त्याच्यामध्ये जे नागरिक होते त्यांनी सांगितलं की पालकमंत्री साहेब, आम्ही तुम्हाला 20 वर्षापासून मतदान करतोय आणि इतकं चांगलं वातावरण आपल्याकडं आहे, ज्या प्रभागामध्ये आपली चांगली पकड आहे आणि ज्या प्रभागामध्ये संजय शिरसाट साहेबाला सगळ्यात जास्त मतदान मिळालेलं आहे त्या विधानसभेला, त्या प्रभागामध्ये सुद्धा आम्हाला एक जागा दिली जात होती.
विधानसभेला.
असे 2-3 प्रभाग होते की जिथं ताकद आमची प्रचंड आहे. लोकसभेला आम्ही लीडवर होतो, विधानसभेला आम्ही लीडवर होतो. आत्ताच नाही की ज्यावेळेस मागच्या वेळेसही मागच्या विधानसभेला आम्ही तिथं लीड घेतलेली होती, ते प्रभाग सोडण्यात येत होते. त्यामुळे सगळ्या शिवसैनिकांनी, नागरिकांनी पालकमंत्री साहेबांशी संवाद साधला. त्यांना सांगितलं की बाबा आपली ताकद प्रचंड आहे, तुम्ही अशा पद्धतीने आपल्या जागा त्यांना सोडू नका, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्या पक्षाची ताकद त्या ठिकाणी कमी होईल.
पण तुम्ही शिवसैनिकांची भावना मांडत असला तरी सुद्धा या वादाला अशी सुद्धा एक किनारे किंवा शिवसैनिकामध्ये भावना होती की युतीच्या ज्या 7, 8, 9 बैठका झाल्या आणि जी नंतरची जी युतीची घोषणा झाली या पद्धतीने तुम्ही सांगताय, त्यामध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांनी कचखाऊ धोरण स्वीकारलेलं होतं. म्हणजे ज्या पद्धतीने शिवसेनेची बाजू मांडण्यात यावी, जागा मागण्यात यावा, भांडण जसं कल्याण डोंबिवलीत आपण बघतोय शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एका एका जागावरती त्यांनी अक्षरशः संघर्ष केलेला होता. तर संजय शिरसाट हे कचखाऊ धोरण घेत आहेत बोलणीमध्ये, असं तुम्हाला वाटतं ज्या शिवसैनिकांच्या भावना होत्या?
नाही, सुरुवातीच्या काळामध्ये सगळ्या बैठकीला मी स्वतः होतो आणि आम्ही ज्या आमच्या हक्काचा जागा होता त्यावर आम्ही भांडत होतो, आम्ही बोलत नव्हतो. परंतु ज्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा दखल घेतली आणि त्यावेळेस जी रात्रीला बैठक झाली त्या बैठकीला मी नव्हतो. परंतु त्यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांनी असं सांगितलं होतं, त्यांनी सकाळी मला फोन करून सांगितलं होतं की आपल्याला जर ते 39-40 जागा देत असेल तर तुम्ही युती करून टाका. मी त्याला मान्य केलं होतं, कारण त्यांचा आदेश आणि शिवसैनिक हा आदेशावर चालणार आहे. परंतु ज्यावेळेस माहिती झालं की काल रात्री या दोघांनी 39 जागा ठरवल्या आणि दुसऱ्या दिवशी प्रस्ताव येताना तो 37 जागेचा येतो, मला त्याच्याबद्दल कल्पना नव्हती.
तुम्हाला याच्याबद्दल काहीच कल्पना देण्यात आली?
मला उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आपल्याला 39 जागा भेटणार, तुम्ही युती करा. पण जेव्हा माझ्यासमोर 37 जागेचा प्रस्ताव जर असेल तर मी ते कसं मान्य करणार? आणि ते काही माझ्या एकट्यासाठी नव्हतं की आज तुम्ही बघा,
युती झाल्यानंतर तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला संजय शिरसाट यांनी कळवलं होतं की बाबा असं असं झालंय, आता आपल्याला युतीत लढायचं.
नाही मला शिंदे साहेबांनी कळवलं होतं.
शिरसाटांनी नाही.
हां, त्यांचं काही माझं त्यांचं माझं शिंदे साहेबाशी बोलणं झाल्यावर त्यांचं आणि माझं बोलणं झालं होतं. आणि त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं की नेमका प्रस्ताव काय आलेला आहे. तोपर्यंत प्रस्ताव त्यांच्याकडे आलेला होता. दुपारी त्या प्रस्तावावर त्यांनी चर्चा पण केली होती आणि भारतीय जनता पार्टीचा त्यांचा वादसुद्धा झाला होता. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी त्यांच्याकडे पोहोचलो. तोपर्यंत मला जागेच्या बाबतीमध्ये कल्पना नव्हती. मला फक्त जो आकडा शिंदे साहेबांनी सांगितला होता तेवढाच आकडा मला माहीत होता. कोणत्या जागा, काय जागा, अशा कोणत्याच प्रकारची माहिती मला नव्हती. आणि आपण जर बघितलं तर त्या प्रस्तावामध्ये आमचे 7 नगरसेवक जे स्टँडिंग आहे त्यांच्या जागा त्यांनी सोडून घेतल्या होत्या.
म्हणजे हां, ते भाजप देणार नाही असं त्यांची भूमिका होती. आणि जेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबा आता खऱ्या अर्थानं कार्यकर्ता अडचण करणार आहे आणि या ठिकाणी कदाचित जर हे झालं तर पक्ष फुटण्याची शक्यता आहे, आमचे चांगले सक्षम जे कार्यकर्ते ते दुसऱ्या पक्षात निघून जाण्याची शक्यता आहे. मग त्यावेळेस मी त्या ठिकाणी भूमिका घेतली की आता कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जर सन्मानजनक जागा मिळत नसतील तर आपण युती करायची नाही.
असं काय आहे की महिना दोन महिन्यांमध्ये वृत्त येतं की तुमचं आणि संजय शिरसाटांमध्ये काही सगळं सुरळीत सुरू नाही आहे, सुप्त संघर्ष सुरू आहे. मग तुम्ही कधी कधी काय राजीनाम्याचा संकेत देतात, कार्यकर्ते आक्रमक होतात, दोन्ही दोघांमध्ये सगळं सगळं सुरळीत सुरू आहे, ज्या माध्यमामध्ये बातम्या येतात, संघर्षाचं कारण नेमकं काय?
नाही, असं राजीनाम्याची धमकी वगैरे मी आजपर्यंत दिली नाही, सगळ्यात पहिला मुद्दा. कारण मी लढणारा नेता आहे, मी पळणारा नेता नाही. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या आणि माझ्यामध्ये जे काही थोडं संवादामध्ये विसंवाद जो झाला होता तो फक्त आणि फक्त एकंदर जी कार्यपद्धती होती, पक्ष म्हणून जे काही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, मधल्या काळामध्ये काही तशा बैठका झाल्या की ज्याला मला बोलवलं नाही आणि मी ती उघड नाराजी त्यांच्याकडे व्यक्त केली. कारण शेवटी जिल्हा प्रमुख हे पद जे आहे अतिशय जबाबदारीचं पद आहे आणि जबाबदारीच्याच पदाधिकाऱ्याला जर बाजूला ठेवलं तर त्याच्यामध्ये कार्यकर्त्याच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवणारं कोणतंच दुसरं माध्यम नाही जिल्हा प्रमुखाशिवाय. माझं तेच त्यांना म्हणणं होतं की जे लोक लोकसभेपासून आपल्यासोबत आहे, लोकसभेला एवढा विरोध निष्ठावान हा शब्द कदाचित त्यांच्यासाठी योग्य होणार नाही, परंतु ज्यांनी खऱ्या अर्थाने लोकसभेला जेव्हा लोक आम्हाला खोके, गद्दार अशा प्रकारचे शिव्याशाप द्यायचे त्या काळामध्ये या शिवसैनिकांनी संघर्ष केला. आणि मी सांगतो की आता ते दुर्दैव आहे का सुदैव ते मला सांगता येणार नाही, परंतु या मराठवाड्यामध्ये आमची एकमेव लोकसभेची जागा निवडून आली ती छत्रपती संभाजीनगरची, आणि थोड्या थोडक्या नव्हे ते 1,40,000च्या मताने निवडून आले आणि भुमरे साहेब खासदार झाले. मग यांना खासदार करण्यामागे ज्या ज्या कार्यकर्त्यांची मेहनत होती, ज्यांनी घाम गाळला होता आणि जे कार्यकर्ते ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी सक्षम होते, या सगळ्यांना कुठंतरी आपण विश्वासात घेतलं पाहिजे. विधानसभेला जे सगळे कार्यकर्त्यांनी जीव तोड मेहनत या ठिकाणी केली, एवढं विरोधात वातावरण करण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला, वेगवेगळे नेरेटिव्ह त्यांनी सेट करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा विधानसभेच्या सुद्धा ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये 9च्या 9 जागा या महायुतीच्या लागल्या. मग त्या कार्यकर्त्याची कुठंतरी तुम्ही दखल घेणार नाही का? आणि ज्यावेळेस Eknath Shinde साहेब म्हणत होते, त्यांचे सगळे भाषण मी एकदम बारकाईने ऐकले, इथं सुद्धा येऊन ते म्हणले की ही आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि ह्याच कार्यकर्त्यांनी तुम्हाला नेत्याच्या खुर्चीमध्ये नेऊन बसवलेलं आहे, आता ह्या कार्यकर्त्याला नेता बनवण्याची वेळ आलेली ती म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक. आणि ह्या निवडणुकीमध्येच जर कार्यकर्ता बाजूला फेकला जात असेल तर ते कदापि मला मान्य होण्यासारखं नव्हतं. आणि Eknath Shinde साहेबांचे विचार पण तेच होते, त्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने कार्यकर्त्याच्या बाजूने लढलो आणि जिंकलो.
पण असं काय झालं की मला वाटतं जर मी बरोबर असेल तर या नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेला एकही जागा जिंकता आली नाही जिल्ह्यामध्ये.
सिल्लोडची जिंकली फक्त एक. मग
तुम्हाला मी सांगतो की या जिल्ह्यामध्ये नगराध्यक्ष सांगतो, या जिल्ह्यामध्ये युती करा म्हणून त्यावेळेस आम्ही भाजपकडे आग्रह केला होता, परंतु त्यावेळेसही असं युती झाली नाही.
नगराध्यक्षपदाची.
आणि या जिल्हा आपलं नगर परिषद नगरपालिका निवडणुकीमध्ये 2 नगराध्यक्ष हे आमचे झाले, एक पैठणचा आणि एक सिल्लोडचा, आणि 55 जागा आम्ही या ठिकाणी जिंकल्या.
हो बरोबर, दोन.
55 जागा जिंकून, 55 नगरसेवकाच्या जागा जिंकून या जिल्ह्यामध्ये 1 नंबरचा पक्ष आम्ही झालो.
हो,
त्याच्यानंतर अजित दादा पवार यांच्या राष्ट्रवादीने या ठिकाणी जवळपास 39 जागा जिंकल्या, ते 2 नंबरचा पक्ष झाले. आणि भारतीय जनता पार्टीने 33 जागा प्लस एक नगराध्यक्ष असं त्यांनी सांगितलं आणि ते 3 नंबरवर राहिले.
वैजापूरचा नगराध्यक्ष
म्हणजे आमची ताकद कुठं कमी झालेली नाही आहे, ताकद आमची तेवढी आहे, उलट वाढलेली आहे.
ताकद तेवढीच आहे.
आणि ही ताकद कोणाची आहे? ही ताकद सामान्य शिवसैनिकांची.
पण आता तुमच्यासमोर आता राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसचं आव्हान नाही आहे, आता इथं भारतीय जनता पार्टीचं आव्हान आहे. जे राडे तुम्ही बघितले, अतुल सावेंची गाडी अडवण्यात आली, भागवत कराडांना काय लोक त्यांचेच कार्यकर्ते शिवीगाळ करतायत, आणि तुम्ही इथे महानगरपालिका निवडणूक भाजपच्या विरोधात लढवतात. जरी प्रमुख प्रतिस्पर्धी ते तुमचे सत्तेत सोबत असतील, इकडे वेगवेगळे असतील, या निवडणुकीत आता तुम्ही कसा प्रचार करणार?
नाही, खरं तर भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी माझं अभिनंदन पण केलं पाहिजे आणि आभारही मानलं पाहिजे.
कशासाठी?
त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेस युती जर झाली असती तर 55 जागा त्यांनी लढल्या असत्या आणि आज जवळपास 90 ठिकाणी त्यांनी उमेदवार दिले.
तुमच्यामुळे त्यांचाही फायदा झाला.
फायदा झाला ना. जर त्यांनी 55 जागा जर लढल्या असत्या तर त्यांच्या नाराजीमध्ये अजून 40ची भर पडली असती. आणि जो काही आज गोंधळ त्या ठिकाणी चालू आहे तर 40 लोकांनी अधिक जास्त गोंधळ घातला असता आणि खूपच वेगळं वातावरण त्या ठिकाणी तयार झालं.
तुम्ही त्यांना आनंदाचं काय आनंदी होण्यासाठी मौका देतायत, संधी देतायत, पण त्यांचे लोक पण तुम्ही घेतलेत ना, जे लोक नाराज होते पक्षामध्ये, तर ते त्याच्यामुळे सुद्धा दुःखी होऊ शकतात.
नाही, ते लोक नाराज होते म्हणून घेतले असं बिलकुल नाही. जेव्हा सुरुवातीपासूनच युतीची बोलणी चालू झाली होती तेव्हा हे सगळे प्रभाग भारतीय जनता पार्टीला द्यायचे अशा मानसिकतेमध्ये आम्ही होतो. त्याच्यामुळे आम्ही तिथं तयारीच केली नव्हती. आम्ही पहिल्यापासून ठरवून चाललो होतो की बा नैसर्गिक युती आहे देशामध्ये, राज्यामध्ये, आणि इथं आपल्याला युती करायची. आम्ही त्या प्रभागात आमची बिलकुल तयारी नव्हती, परंतु ऐन वेळेवर यांनी एवढ्या कमी जागा दिल्यामुळे युती तोडावं लागली आणि युती तोडल्यामुळे मग आम्हाला ते उमेदवार त्या ठिकाणी घ्यावं लागले.
बरं, आता हे विरोधी गटाकडून सुद्धा आता प्रचार सुरू झाला. आदित्य ठाकरेंनी इथे रॅली घेतली आहे संभाजीनगरमध्ये, आणि रशीद मामूंना जो प्रवेश दिला गेला आहे शिवसेना ठाकरे गटामध्ये, त्यावरून उद्धव ठाकरेंची अडचण ही केवळ छत्रपती संभाजीनगरमध्ये नाही तर मुंबईमध्ये सुद्धा होत आहे. तुम्ही कसं बघताय सगळ्या राजकारणावर?
नाही, ती अडचण तर त्यांची मागच्या लोकसभेपासूनच त्यांना चालू झालेली. आणि खऱ्या अर्थानं मी लहान कार्यकर्ता आहे, त्यांच्यावर बोलणं उचित नाही आहे, परंतु मी हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व मानणारा कार्यकर्ता आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवसेना जी मोठी झाली ती फक्त आणि फक्त हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, आणि अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून पूर्ण जीवन पक्षाला दिलं, ते दिलं फक्त आणि फक्त हिंदुत्वासाठी. आणि तो तो मूळ गाभात जर काढून टाकला तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जीवच राहणार नाही. आणि तसंच झालं. rashid mamu सारखा माणूस की जो वंदे मातरम चालू असताना सभागृहामध्ये उभा राहत नाही, असा माणूस की जो दंगलीचा आरोपी आहे, त्या माणसाला तुम्ही पक्षामध्ये घेता, रासुकसुद्धा कशासाठी? तर फक्त सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी एक नगरसेवक आपला वाढावा. या मी यादी पाहिली तर मला त्या दिवशी शॉक बसला. जवळपास 12-13च्या आसपास त्यांचे उमेदवार मुस्लिम समाजाचे. मुस्लिम समाजाला उमेदवारी देणं याला मला विरोध नाही आहे, परंतु खऱ्या अर्थाने जे भारत माता की जय म्हणत नाही, जे वंदे मातरम म्हणत नाही, त्यांना उमेदवारी कशी देता आणि कसं तुम्हाला मान्य होतं? हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि अनेक घटना मी तर सांगतो की
म्हणजे मुस्लिम उमेदवारांना व्यक्तींना उमेदवारी देण्यावर आक्षेप आहे की त्यांच्या कॅरेक्टरवरती आक्षेप आहे?
हे बघा, मुसलमान सुद्धा इथं राहणार आहे. जो मुसलमान या देशामध्ये राहतो, या देशामध्ये जगतो, या देशामध्ये खातो, या देशामध्ये शिकतो आणि ज्यावेळेस तो 5 टाईम नमाज पढायला जातो आणि याच भारतभूमीवर डोकं ठेवून तो म्हणतो की इस देश की जनता आवाम रहे, तो मुसलमान आमचा भाऊ आहे. परंतु इथं राहायचं, इथं खायचं, पाकिस्तानला जायचं, बॉम्ब बनवायचं शिकायचं, इथं यायचं आणि आमच्या लोकांना मारायचं, ते आम्हाला मान्य नाही. आणि हेच बाळासाहेबाचं हिंदुत्व आहे. मी प्रत्यक्ष तर नाही पण चित्रपटाच्या माध्यमातून पाहिलं होतं की बाळासाहेबांनी मातोश्रीमध्ये नमाज पडायला जागा उपलब्ध करून दिली होती. आम्ही कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नाही आहे, पण जे विचार आमचे, जे देशप्रेम आमचे, ते देशप्रेम कुठंतरी टिकलं पाहिजे. आपल्या देशाच्या विरोधात काम करणारा तो कोणी असो.
आणि ही गोष्ट अजून सुद्धा आपण नमूद केली पाहिजे की राजेंद्र राजूभाऊ असं जरी सांगत असले तरी शिवसेनेने अनेक ठिकाणी मुस्लिम उमेदवारांना रिंगणात उतरवलंय. आणि जर मी बरोबर असेल तर I think भूमपरांड्यामध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवार सुद्धा मुस्लिम शिवसेनेने निवडून आणला. त्यामुळं हा मुद्दा सुद्धा इथे दुर्लक्षित करण्यासारखा नाही आहे. पण राजूभाऊ, आता महापौर कोण होणार? मुंबईत चर्चा आहे की अमराठी होईल, मराठी होईल, खान होईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा होईल, भाजपचा होईल, राष्ट्रवादीचा होईल, कुणाचा होईल?
हे बघा, कधीतरी आपण सत्य बोललं पाहिजे, प्रॅक्टिकल बोललं पाहिजे. सगळ्यात पहिला मुद्दा, महापौर पदाचं आरक्षण अजून जाहीर झालेलं नाही. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की आजपर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये कधीच एका पक्षाचा सत्ता किंवा एका पक्षाचा महापौर या ठिकाणी बसलेला नाही. 100% निवडणूक झाल्यानंतर युती करावी लागणार आणि युती ही शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचीच होणार आणि महापौर हा महायुतीचाच असणार. त्याच्याबद्दल
शिवसेनेचा नसणार?
महायुतीचा असणार. हे बघा, सत्य बोललं पाहिजे, सत्य बोललं पाहिजे. कारण जे काही पॉलिटिकल इक्विजिशन आहे आपल्या शहराचं ते मला चांगलं कळतं. मला 25 वर्ष राजकारणामध्ये झाले.
फक्त तोंडाच्या वाफा करण्यात माझा विश्वास नाही आहे. आज जर समजा MIMच्या जे काही प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये एकही ना भारतीय जनता पार्टीचा निवडून येतो ना आमचा माणूस निवडून येतो. त्यांचे 15, 16, 17 नगरसेवक 100% निवडून येणार.
यावेळेस त्यांची पार्टी सुद्धा फुटली आहे. मी बघितलं ते नासिर सिद्दीकी इम्तियाज जलील यांचे पोस्टर फाडतायत, तिकडे ते फारुख शाब्दी पक्ष सोडून गेले, ते तिकडे पण स्प्लिट झाली आहे पक्षामध्ये, त्यांची पण ताकद कमी होईल इथे.
नाही, ते स्पीड जरी झाली ना तरी त्यांच्या उमेदवार निवडून येण्यामध्ये मला असं वाटत नाही की कोणता फरक पडेल. तेवढे लोक त्यांचे निवडून येणार आणि ते आल्यानंतर खऱ्या अर्थानं उबाठा म्हणजे उबाठाचा म्हणजे नेमकं त्यांचं काय त्यांची स्क्रिप्ट आहे किंवा काय ते काही करू शकतात. आता ते आउट ऑफ थिंग गेलेले ते.
त्यांची प्लॅनिंग सुरू आहे. इथं chandrakant khaire, रावसाहेब दानवे मेहनत घेत आहेत, ambadas danve मेहनत घेत आहेत, आदित्य ठाकरे रॅली घेत आहेत आणि मला वाटतं 10 तारखेला उद्धव ठाकरे सुद्धा संभाजीनगरमध्ये येणार आहेत.
नाही, प्रत्येक पक्ष मोठा करण्यासाठी वाढवण्यासाठी प्रत्येकाने काम केलं पाहिजे, ते करताय. परंतु जनतेने जो प्रतिसाद त्यांना दिला पाहिजे तो जनता प्रतिसाद देत नाही. सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
इंटरेस्ट
आपण जर बघितलं की या शहराची जी एकंदर रचना आहे त्या शहराच्या रचनेनुसार जे काही काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं, आपल्याला अतिशय अभिमानाने मी सांगतो की या शहराला एका काळामध्ये खड्ड्याचं शहर म्हणून ओळखलं जायचं, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर आमच्या शहराची बदनामी झालेली. परंतु ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आले किंवा त्याच्या अगोदरही नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस झाले तर जवळपास 30,000 कोटी रुपयाचा निधी या शहराला त्यांनी दिलेला आहे. आज आपण मुंबईहून आलात, मुंबईहून माझ्या घरापर्यंत येईपर्यंत मी 100% खात्रीने सांगू शकतो की सगळीकडे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड तुम्हाला लागले असतील. कदाचित एखादा दुसरा खड्डा असेलही, परंतु सगळ्यात चांगलं डेव्हलपमेंट जे ते एकनाथ शिंदे साहेबाच्या नेतृत्वात आपल्या पाणी मिळणार.
हे पाणी कधी मिळेल शहरातल्या लोकांना?
आजच वर्तमानपत्रात बातमी, फक्त जानेवारीमध्ये त्याचं टेस्टिंग घ्यायचं आहे, एक 7-8-10 दिवसामध्ये टेस्टिंग होईल आणि या शहराला 24 तास आणि मुबलक पाणी त्यामधून उपलब्ध होईल. पाण्याचं तर सोडा, फक्त वॉटर गिटर मीटर याच्यावर आम्ही राजकारण करत नाही. तर पहिल्यांदा आपल्या शहरामध्ये जी ऑरिक सिटी आहे त्या ऑरिक सिटीमध्ये किमान उदय सामंत साहेब मंत्री आहेत, जवळपास काही हजार कोटीचे प्रकल्प या ठिकाणी येत आहे. आणि एक काळ असा होता की आमच्या शहराला असं समजलं जायचं की या शहरामध्ये नेते तरुणांच्या हातामध्ये दगड देतात आणि त्यांची माथे भडकवतात, परंतु आता त्याच तरुणाच्या हाताला काम मिळावं यासाठी उद्योग आणणारा आमचा पक्ष आहे आणि निश्चित त्यामुळे लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि तोच विश्वास आम्ही सार्थ ठरवणार आहोत. तुम्ही बघा की ही महानगरपालिका म्हणून आता जे आमचे उमेदवार बघा, आमचे मॅक्झिमम उमेदवार हे युवा वर्गातले उमेदवार आहे आणि जसं मुंबईमध्ये म्हटलं जातं तसं इथं आमच्या उमेदवाराचा महानगरपालिका हा काही फॅमिली बिझनेस असणार नाही.
आमचे उमेदवार नगरसेवक झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या सुविधा, ज्याला आपण म्हणतो की सेवा, सुरक्षा आणि विकास, ह्या त्रिसूत्रीवर काम करणार आहे.
तुम्ही एक वाक्य वापरलं आणि मला त्यातून आठवलं की औरंगाबाद किंवा आता छत्रपती संभाजीनगर हे दंगलींसाठी ओळखलं जायचं आणि अनेकदा इथे दंगली झालेल्या आहेत, हिंदू मुस्लिम दंगली झाल्यात. तुम्ही जे म्हणतायत की आता पोरांच्या हातात आम्ही काय दगड देणार नाहीत, काम देऊ किंवा त्यांना कामधंद्याला लावू, हे मी तुमच्याकडून आश्वासित करायचं की आता शिवसेना, MIM किंवा ह्या सगळ्या गटामध्ये राडे होणार नाहीत. जर संघर्ष झाला तर तो विचाराने मिटेल, पण इथे अशी वेळ येणार नाही की पोलिसांना पहारा द्यावा लागेल.
मी 100% एकदम खात्रीने सांगतो की आता या शहराला बदललं पाहिजे. कारण आपण बघितलं असेल की पुणे मुंबईनंतर झपाट्याने वाढणारं शहर हे आपलं छत्रपती संभाजीनगर आहे. आणि छत्रपती संभाजीनगरहून एक मुद्दा मला आठवला की ज्या उबाठाने, म्हणजे आम्ही पण त्यांच्यासोबत होतो त्यावेळेस, पण आम्ही नेते नव्हतो, आम्ही कार्यकर्ते होतो, त्यामुळे आमच्या हातामध्ये काही नव्हतं.
असं काय करता तुम्ही, उपमहापौर होतात.
नाही, उपमहापौर मी शेवटच्या 3 महिन्यासाठी झालो, ते मी कोणीच नव्हतं होत म्हणून मला केलं. तर ह्या कधी महानगरपालिकेची निवडणूक लागली की एक खैरे साहेब मुद्दा आणायचे की या शहराचं नाव संभाजीनगर झालं पाहिजे. म्हणजे 40 वर्ष सत्ता हातात होती पण संभाजीनगर झाले नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले आणि जेव्हा एखादा माणूस मुख्यमंत्री होतो तर त्या पहिल्या कॅबिनेटमध्ये कोणते ठराव आले पाहिजे हे सगळ्यांना कळतं, परंतु या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर करा असा कॅबिनेटमध्ये पहिल्याच ठराव आणणारे एकनाथ शिंदे साहेब. आणि फक्त ठराव आणला नाही, त्यांनी ते मान्य करून घेतला. आणि मला अभिमान आहे आज की आपल्या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर झाले. म्हणजे प्रत्येक तरुणाला प्रेरणा देण्याचं काम या नावामधून होतंय. इतक्या अडचणी आल्या संभाजीराजाच्या जीवनामध्ये, आप्तस्वकीय आणि शत्रू दोघांशी त्यांना लढावं लागलं, परंतु ते कधी झुकले नाही, वाकले नाही. आणि त्यांची विद्वत्ता एवढी होती की आजही इंग्रजसुद्धा त्यांच्या पुस्तकांचा अभ्यास करतात आणि त्यांचं नाव आपल्या शहराला दिलं तर हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. मुद्दाच गेला उबाठाचा, त्यांच्याकडून मुद्दाच राहिला नाही. आणि हे शहर आता दंगलीचं शहर होणं आम्हाला कोणालाच परवडण्यासारखं नाही. येणारी पिढी जर आम्हाला जर कधी उठून प्रश्न विचारलं तर त्याला उत्तर देण्याची ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे. उद्या जर एखादा तरुण उभा राहिला की मी इंजिनियर झालो, मी प्रचंड अभ्यास केला, माझ्या आईवडिलांनी कष्ट करून मला ऐपत नसताना शिकवलं, परंतु आज माझ्या शहरात मला काम नाही, असं जर कोणी म्हणलं ते आम्हाला चांगलं वाटणार नाही. म्हणून आम्ही दंगल तर सोडा, आम्ही दोन समाजामध्ये वाद होणार नाही याची तर काळजी घेऊ. राजकीय जरी वाद असला तर आम्ही तो विचाराने मिटवू, तो रस्त्यावर येऊन मिटवायचं नाही, तर रस्त्यावर येऊन त्यांना तरुणांना मनाचे माथी भडकायचे नाही. हे आमचं स्वतःचं व्हिजन आहे आणि हे आम्ही करणार. ठीक आहे, आम्हाला त्रास होईल, आम्हाला लोक किती प्रतिसाद देतील माहीत नाही, परंतु हे कधी ना कधी करावं लागणार, तुम्हाला बदलावं लागणार, तुम्हाला बदलावं लागणार. तुम्हाला जाणून बुजून जर कोणी त्रास कर द्यायचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तिपुरतं त्याला आपण मर्यादित ठेवलं पाहिजे. त्या समाजाने विचार केला पाहिजे, किती दिवस आपण गॅरेज चालवणार, किती दिवस आपण पापड विकणार, किती दिवस आपले मुलं अशिक्षित राहणार, किती दिवस आपण हेच करत बसायचं. कुठंतरी आपणही, मी तर इम्तियाज जलील साहेबांना अनेक वेळेस प्रश्न विचारला की तुम्ही खासदार झाल्यानंतर किती मुस्लिमांच्या हाताला काम मिळवून दिलं, तुम्ही किती शाळा काढल्या, किती लोकांना तुम्ही शाळेत नेऊन घातलं. म्हणजे ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
इंटरेस्टिंग आहे. राजूभाऊ जंजाळ यांनी जे मुद्दे मांडले ते दुर्लक्षित करण्यासारखे नाहीत. आणि ज्यावेळेला शिवसेना हे शहर शांत करायला उभी राहते त्यावेळेला तुम्ही इतिहासामध्ये अनेक गोष्टी बघितल्या असेल की शिवसैनिक रस्त्यावर उतरून मराठी बाणा असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल किंवा शहरवासियांचं संरक्षण असेल, या अनेक गोष्टी तुम्ही बघितल्यात. पण इथे लढत कुठलाही पक्ष युतीत नाहीत. MIM, Bharatiya Janata Party, Shiv Sena, Shiv Sena UBT, Congress, Rashtrawadi Congress, Rashtrawadi Sharad Pawar गट किंवा अपक्ष असे छोटे मोठे पक्षसुद्धा या निवडणुकीमध्ये जवळपास पंचरंगी सहारंगी नाही तर सातव्या आठव्या रंगी सामना छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक वार्डामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. राजूभाऊ जंजाळ त्या दिवशी काय घडलं होतं, ते काय गोंधळ घातला त्याच्याबद्दल बोलतायत, पण शिवसेनेचा महापौर होईल का नाही याच्याबद्दल ते अजून साशंक आहेत. आणि महायुतीचा महापौर, जसं फडणवीस मुंबईमध्ये सांगतायत ना की महायुतीचा महापौर बसेल, त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ते महायुतीचाच महापौर बसेल असा दावा करतात. अर्थातच निकालाच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी आपलं छत्रपती संभाजीनगरकडे लक्ष असणार आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, छत्रपती संभाजीनगर.